नमस्कार, मी Dr. Isha. Dr. Isha's Paletteमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक सोपे काही उपाय सांगणार आहेत व्हेरीकोज व्हेन्स या प्रॉब्लेमसाठी. आता व्हेरीकोज व्हेन्स म्हणजे काय, ज्यांना झालं आहे त्यांना माहितीच आहे, तरी पण एक सांगते की पायाच्या ज्या नसा असतात त्या थोड्याशा फुगीर होतात आणि मग नंतर त्या दुखायला लागतात. मग अशा गाठीगाठींसारखं तिथलं स्वरूप होतं आणि निळं काळं निळं तिथे होतं आणि नंतर ते दुखायला लागतं, मग वेदना प्रचंड व्हायला लागतात आणि मग नंतर नंतरची स्टेज अशी असते की रक्त साकळायला लागतं, पायाला सूज यायला लागते आणि वेदना इतक्या जर झाल्या तर मात्र मग त्याचं ऑपरेशनसुद्धा सर्जरी पण करावी लागते. ते आता पायाच्याच वेन्सना हा त्रास का होतो, तर आपण मनुष्य जो आहे तो इरेक्ट पोश्चरमध्ये, म्हणजे मनुष्य प्राणी आहे पण तो इरेक्ट पोश्चरमध्ये उभं राहणारा प्राणी आहे. इतर प्राण्यांसारखा, चतुष्पाद प्राण्यांसारखा तो चार पायांवर नसतो. त्याच्यामुळे आपला जो काही सगळा काही भार आहे तो पायांवर येतो आणि जे काही फ्लो आहे म्हणजे वेनस फ्लो आहे जो काही, तो अशुद्ध रक्त जे काय असतं ते हृदयाकडे जे काय जाणार असतं, अशुद्ध म्हणण्यापेक्षा डिऑक्सिजनेटेड ब्लड जे असतं ते, तर ते खालून वर म्हणजे अँटीग्रॅव्हिटी त्याला वर न्यावं लागतं आणि त्यासाठी म्हणून तिथं रचना अशी केलेली आहे की तिथे वॉल्व्स दिलेले आहेत आतमध्ये त्या वेन्सच्या आणि मग त्या जेवढ्या ताकदवर असतील तेवढं तुमचं पंपिंग हे चांगलं करतात त्या, म्हणजे उलटं त्याला वर पंप करावं लागतं ब्लड थोडक्यात. आणि तिथे सोलियस नावाचा एक मसल असतो, त्याला पेरिफेरल हार्ट असं पण म्हणतात, म्हणजे त्याचं पंपिंगवर पण हे सगळं पंपिंग अवलंबून असतं. म्हणजे तो सुद्धा हार्टप्रमाणे एक प्रकारे जसं हार्ट जसं पंप करून रक्त सगळीकडे पोचवतो ना, तसं त्या पायातला जो मसल आहे तो पण एक प्रकारे थोडासा पंपिंग ॲक्शन होऊन ते तिथलं जे काही रक्त आहे ते वर ड्रेन करण्यामध्ये ते मदत करत असतो. आणि व्हेरीकोज वेन्समध्ये होतं काय की ह्या ज्या वाल्व्ज असतात त्या इनकॉम्पिटंट होतात, म्हणजे त्या काम करेनाशा होतात आणि म्हणून ते रक्त आहे ते खाली खाली साकळत जातं आणि मग त्या रक्तवाहिन्या म्हणजे वेन्स ज्या असतात त्या फुगतात आणि मग तिथे पेन वगैरे ते साठायला लागतं ते ब्लड तिथेच आणि थ्रोम्बिंग पेन ज्याला म्हणतात ते तिथे व्हायला लागतं. सो हे सगळं झालं व्हेरीकोज व्हेन्स. आणि मग त्याची कारणं बरीच सारी आहेत. ओव्हरवेट आहे, प्रेग्नन्सी आहे, जास्त वेळ उभं राहणाऱ्या लोकांमध्ये हे होतं, कारण की आपल्यासाठी एक प्रकारे उभं राहणं हे एक प्रकारे वरदान आहे, तसं शाप पण आहे. वरदान ह्याच्यासाठी आहे की उभं राहिल्यामुळे आपला जो मेरुदंड आहे, म्हणजे माणसाला जे विशिष्ट असं पोश्चर मिळालं, इरेक्ट पोश्चर ज्याला म्हणतात, त्यामुळे आपला जो काही मेरुदंड म्हणजे आपलं जे काही स्पाईन आहे तो ताठ राहिल्यामुळे आपलं बुद्धितत्वाचा विकास जास्त झालेला आहे. म्हणजे आपल्यामध्ये ब्रेन डेव्हलपमेंट जे आहे त्याचं मेजर कारण आहे की आपलं इरेक्ट पोश्चर. पण त्याचा दुसरा साईड इफेक्ट असा आहे की सगळा भार जो आहे तो पायांवर येतो, त्याच्यामुळे पायाची दुखणी आपल्याला खूप होतात. विशेषतः सर्जन लोकं किंवा शिक्षक लोकं जे तासनतास उभी राहून कामं करतात ना, त्या लोकांमध्ये हे प्रॉब्लेम होतात. मग ह्याला एक सोपा उपाय मी तुम्हाला काही सोपे उपाय मी सांगते आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे ना की गंडूष धारण. गंडूष धारण म्हणजे काय आहे हे, तर आयुर्वेदामध्ये दिनचर्येमध्ये ह्याचं वर्णन केलेलं आहे की ऑइल पुलिंग म्हणजे तोंडामध्ये तेल धरणं किंवा औषधी द्रवद्रव्य धरणं, म्हणजे औषधी काढे किंवा औषधी तुपं, औषधी तेलं हे तोंडामध्ये धरणं म्हणजे गंडूष धारण. तोंडात धरायचं म्हणजे कसं, जसं आपण चूळ भरतो त्यावेळेस जसं पाणी थोडा वेळ असं धरून ठेवतो ह्या पोझिशनमध्ये, तसंच त्यापेक्षा जास्त वेळ जरा धरून ठेवायचं. मग त्याच्यामध्ये तोंडात काय धरायचं, तर तीळ तेल कधीही चांगलं, तीळ तेल शक्य नसेल तर खोबऱ्याचं तेल पण चालेल, पण प्लेन असेल तरी चालेल आणि औषधी असेल तर अतिउत्तम. पण तीळ तेल तरी ॲटलिस्ट थोडंसं कोमट करून जर तुम्ही तोंडामध्ये धरून ठेवलं, सकाळच्या वेळेस हा प्रयोग केला तर त्याचे खूप सारे बेनिफिट आहेत. म्हणजे फक्त व्हेरीकोज वेन्सला मग ह्याचा काय संबंध, काय फायदा होईल पायामध्ये वेन्स आणि तोंडामध्ये तेल धरायचं, तर त्याच्यामागे पण एक सायन्स आहे की जी गोष्ट फुगवण्याची जी गोष्ट असते ना ती मेकॅनिकल, ती आपण इथे करतो आहोत आणि त्याचा डायरेक्ट इफेक्ट त्या व्हेरीकोज वेन्सवर पडतो. आणि हे तर्क कुतर्क करण्यापेक्षा मी म्हणते आपण ते करूनच बघूयात की खरंच होतं का. आणि मी माझ्या ज्या काही पेशंट्सना सांगितलं त्यांना ह्याचा फायदा झालेला आहे खूप सारा. ज्यांच्यामध्ये नुकतीच सुरुवात झालेली आहे किंवा मिडल स्टेजला आहे व्हेरीकोज व्हेन्स, त्यांनीसुद्धा हा उपाय करायला हरकत नाही, कारण त्यांना याचा खूप चांगला फायदा होतो. मे बी सर्जरीपर्यंत ज्यांची केस गेली आहे, खूपच सिव्हिअर काही आहे, त्यांच्यासाठी त्यांनी पण करायला हरकत नाही, साईड इफेक्ट काहीच होणार नाही, कारण ह्याचे साईड बेनिफिट्सच होतील तुम्हाला. त्याच्याने दात चांगले होतात, तुमचं स्किन चांगली होते, तुमच्या वरती जे काही आजार आहे म्हणजे ऊर्ध्वजत्रुगत आजार हे नष्ट होतात गंडूष केल्यानंतर असं सांगितलंय. ऊर्ध्वजत्रुगत म्हणजे काय की याच्यावरचे जे काही आजार, म्हणजे ENT जी ब्रांच आहे ना आजकाल, ज्याला म्हणतात की इयर नोज अँड थ्रोट, ह्याचे जे काही आजार आहेत ते गंडूष धारणाने नष्ट होतात, इतकं श्रेष्ठ ते आहे. म्हणून मुखापासूनचे सगळे रोग नष्ट करणारं हे गंडूष धारण तुम्ही नियमित करायला लागा, त्यांना व्हेरीकोज वेन्सला फायदा होईल. आणि दुसरं, नुसतं व्हेरीकोज व्हेन्स नाही तर त्याचा फायदा हार्टला सुद्धा होतो. हार्ट ज्यांच्यामध्ये कार्डिओमेगॅलीचे जे पेशंट्स आहेत ना त्यांनासुद्धा नियमित आम्ही हे करायला सांगतो, त्यांनासुद्धा त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसते. इतकं ते हार्टलासुद्धा बेनिफिशियल असणारी ही छोटीशी प्रोसेस आहे. सो काही काही गोष्टी आपल्याला छोट्या छोट्या वाटतात पण त्याचे खूप जास्त फायदे असतात. त्यांना छोटा पॅकेट बडा धमाका वगैरे अशा प्रकारचे त्याचे फायदे असतात, तर करायला काहीच हरकत नाही. आणि दुसरं म्हणजे की जिथं व्हेरीकोज व्हेन्स ज्या पायांना तुमच्या झालेल्या आहे त्या पायांना, पोटऱ्यांना वगैरे सगळीकडे पिंड तेल नावाचं एक तेल मिळतं आयुर्वेदातलं, औषधी तेल आहे, तर ते नियमितपणे लावणं आणि वरून खालच्या दिशेने ते लावणं, खालून वरच्या दिशेने, म्हणजे दोन्ही बाजूने आयडियली ते लावलं पाहिजे, तर त्याचा फायदा होतो. त्याचा प्रॉपर मसाज केला पाहिजे, जेवढं सहन होईल तेवढ्या हलक्या हातांनी हा केला पाहिजे. हा दुसरा उपाय. आणि तिसरा म्हणजे की तिथं जो म्हटलं ना मी की सोलियस नावाचा जो मसल असतो त्याचं एक खासियत आहे की त्याला ॲक्च्युली ग्लुकोज लागत असतं, म्हणजे त्यामुळे रक्तातलं ग्लुकोज तो वापरतो. म्हणून ज्यांना डायबेटीस आहे आणि व्हेरीकोज व्हेन्स आहे त्यांना त्या भागात त्या सोलियस मसलवर जर लेप लावले गुडमारसारख्या वनस्पतींचे किंवा वेगवेगळे लेप आपण देतो की जे त्यांच्या कंडिशनला जे सूट होतील अशा वनस्पतींचं मिश्रण करून, तर ते लेप जर लावले तर त्यांची रक्तातली पण साखर चांगली राहते, कारण की ते युटिलाइज करतं ती रक्तातली शुगर, कारण त्याला ग्लुकोज जे असतं ते स्वतः प्रोड्यूस नाही करत, तर ते वापरतं रक्तातली साखर जास्तीत जास्त. त्याच्यामुळे सोलियस मसल चा तो बेनिफिट आपल्याला करून घेता येतो ट्रीटमेंट करताना. आणि दुसरं म्हणजे आयुर्वेदानुसार तिथे इंद्रबस्ती नावाचं पण एक मर्म सांगितलेलं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही विद्धकर्म, अग्निकर्म आणि जलौका या तीन गोष्टी जर केल्यात तर तिथल्या डायबिटीसला पण फायदा होतो आणि तिथल्या म्हणजे शरीरातल्या डायबिटीसला पण फायदा होतो. Because of that ते मर्म तिथं इम्पॉर्टंट सांगितलं आहे डायबिटीससाठी. आणि दुसरं की तुमच्या व्हेरीकोज वेन्समध्ये सुद्धा जळू लावण्याचा विशेषतः खूप जास्त चांगला व्यवहारामध्ये फायदा होतो, कारण एक प्रकारे ती रक्ताची चिकित्सा आहे. आणि आमच्या म्हणजे आयुर्वेदामध्ये असं सांगितले की सिरा आणि कंडरा ह्या रक्तापासून बनतात. सिरा म्हणजे काय, वेन्स ज्याला आपण म्हणू शकतो किंवा रक्तवाहिन्या, तर ह्या रक्तापासूनच बनतात. दुसरं अजून एक सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना वेरिकोसिटी झालेली आहे, सुरुवातीची स्टेज आहे आणि यंग एज आहे, म्हणजे लहान आहेत वयाने, म्हणजे 30-35मध्ये सुरू झालेली आहे वेरिकोसिटी, त्यांनी स्टॉकिंग्स कृपा करून वापरू नका. कारण की जेव्हा तुम्ही बाहेरून त्यांना सपोर्ट द्यायला लागतात ना त्या वेन्सला किंवा त्याला, तर शरीर मग म्हणतं मी कशाला काय करू. सो तुम्ही त्याला प्रयत्न केला पाहिजे, तिथले मसल स्ट्रॉंग बनवणं, पोटऱ्यांचा व्यायाम करणं, झोपून सायकलिंग करणं, पाय लेग रेझिंगचे एक्सरसाइजेस वगैरे करणं, तुमच्या तिथले जे मसल्स आहेत पोटरीचे विशेषतः सोलियस, गॅस्ट्रोक्नेमियस वगैरे, ह्यांची हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी म्हणून एक्सरसाइज करणं हे यंग एज असताना हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे स्टॉकिंग्ज हे जे म्हातारे आहेत किंवा ज्यांचं आता वय झालेलं आहे, खूप जास्त तिथं शिथिलता आलेली आहे, तिथं लूजनेस आलेला आहे, त्यांच्यासाठी ते ठीक आहे आधार देण्यासाठी. पण यंग एज असताना तुम्ही स्टॉकिंग्ज वापरण्याची सवय लावू नका, रॅदर दॅन तुम्ही तुमची बॉडी तशी प्रिपेअर करा. सो अशा प्रकारे ज्यांची स्टार्टिंग आहे किंवा ज्यांना होऊ नये असं वाटतंय व्हेरीकोज व्हेन्स किंवा ज्यांना होऊन मिडल स्टेजमध्ये आहेत त्यांनी सगळ्यांनी हे उपाय करा. ज्यांचे क्रिटिकल स्टेजमध्ये आहेत अशा वेळेस आपल्याला काही उपचार करावे लागतात त्यासाठी, त्याशिवाय ते बरे होत नाहीत. परंतु व्हेरीकोज वेन्सला अशा प्रकारे आपल्याला चांगल्यापैकी ट्रीट करता येतं की जेणेकरून सर्जरीपर्यंत वेळ जाऊ नये आणि सर्जरी करून तुम्ही जी वेन खराब झाली आहे ती ती रिपेअर करणार, पण what about other veins, मग ते बाकीच्या पण वेन्स खराब होतातच ना. त्याच्यामुळे सर्जरी झाली म्हणजे तुमचा पूर्ण बरा झाला व्हेरीकोज व्हेन्स असं पण होत नाही, बाकीच्या वेन्स खराब होतात, मग तुम्ही किती वेन्सची सर्जरी करणार. सो यासाठी म्हणून असे छोटे छोटे उपाय तुम्हाला निश्चित उपयोगी पडतील व्हेरीकोज वेन्सचा त्रास असेल तर. अशीच वैविध्यपूर्ण शास्त्रीय माहिती घेऊन पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.